नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत होळी या सणाबद्दल सुंदर असा एक निबंध. चला तर मग सुरुवात करूया. होळी हा भारतातील एक महत्त्वाचा आणि लोकप्रिय सण आहे. हा सण दरवर्षी मार्च महिन्यात फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला साजरा केला जातो. कोकणात या सणाला शिगमा असे म्हणतात. होळी हा सण प्रामुख्याने 2 दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी सर्वजण सुक्या गोवऱ्या, लाकडे, सुका चारा इत्यादी सर्व गोष्टी एकत्रित करून होळी पेटवली जाते. पेटवलेल्या होळीच्या भोवताली गोल फिरून गाणी म्हणत, बोंबा मारून होळी साजरी केली जाते. नारळ होळीमध्ये अर्पण करून आपल्या मनातले गाऱ्हाणे इच्छेच्या स्वरूपात मांडले जाते. ह्याच दिवशी भगवान विष्णू यांनी आपला भक्त प्रल्हादाची हिरण्यकश्यपू आणि होलिकापासून सुटका केली होती. दुसऱ्या दिवशी सर्वांच्या आवडीचे धुलिवंदन म्हणजेच रंगपंचमी साजरी केली जाते. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत रंगाचे खेळ खेळले जातात. विविध रंगांची उधळण या दिवशी एकमेकांवर केली जाते. या दिवशी सर्वांच्या घरी पुरणपोळी, श्रीखंडपुरी, कटाची आमटी इत्यादी चविष्ट गोष्टींचा बेत असतो. देवाला नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. होळी हा सण आपल्या सर्वांच्या आयुष्यात विविध प्रकारचे रंगीबेरंगी रंग सुंदर क्षणांच्या रूपात भरत असतो. दैनंदिन कोलमडलेल्या या जीवनात होळीसारखा सुंदर सण आपल्या जीवनात विविध रंगांचे प्रदर्शन करून खुलून येतो. अशा या सुंदर सणाला कोणतेही गालबोट न लागता पाण्याचा अतिवापर टाळून आणि नैसर्गिक रंगांचा वापर करून पर्यावरणाची काळजी घ्यावी ही विनंती. धन्यवाद. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.